नमस्कार मित्रांनो, M P S C government job या गव्हर्नमेंट जॉबचे अपडेट्स देणाऱ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, हे चॅनल खास तुमच्यासाठीच तयार करण्यात आले आहे. आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर धन्यवाद, नसेल केलं तर आपण आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजेच आपल्याला जॉबचे नोटिफिकेशन्स मिळतील. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा व काही शंका सूचना असल्यास कमेंट करा व आपल्या मित्रांना नक्कीच शेअर करा, जेणेकरून एखाद्या गरजूस उपयोग होईल. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, M P S C government jobs या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आतापर्यंत आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेलच. जर अजूनही आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपण या यूट्यूब चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला काय अपडेट्स जे आहे ते वनरक्षक भरती किंवा मेगा भरतीचे जे अपडेट्स आहेत ते आपल्याला नक्की मिळत जातील तुमच्या परीक्षा. कारण की वनरक्षक भरतीचे एकूण सात टप्पे आहेत, त्या भरोश्यावर त्या प्रत्येक टप्प्याची माहिती आपल्याला वेळोवेळी मिळणे आवश्यक आहे. त्यामुळे e vision M P S C dot com आणि या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करणे हे आवश्यक आहे. तर मित्रांनो, आज आपण बघूया की F D C M F D C M जे आहे यांचे जे वनरक्षक या भता भरती या पदासाठी खूप वेगळी पात्रता यांनी किंवा परीक्षांचा जो आहे तो वेगळा पॅटर्न यांनी दिलेला आहे. तर त्या पॅटर्नच्या अभ्यासक्रमानुसार आणि परीक्षेनुसार आपण आता माहिती घेणार आहे की नेमकं यांनी असं वेगळं काय आहे बाकीच्या वनरक्षक पदासाठीचं किंवा वन सर्वेअर पदापेक्षा या पदासाठी वेगळा कसा अभ्यासक्रम आहे तो आपण आता पाहूया. तर यांनी काय सांगितलं की वनरक्षक भरतीच्या जाहिराती अनुषंगाने संबंधित उमेदवार हे कोणतेही एका उमेदवार याच्याकरता अर्ज करू शकतील. तर आपल्याला यांना बघायचं आहे की यांनी काय सांगितलं की सर्व उमेदवाराची, मित्रांनो आपण पाहताय F D C M F D C एमचं जे आहे ते आपण त्यांचा अभ्यासक्रम बघत आहे. सर्व उमेदवारांची एकशे वीस गुणांची स्पर्धात्मक लेखी परीक्षा घेण्यात येईल. म्हणजे एकशे वीस गुणांची जी परीक्षा असेल प्लस ऐंशी गुणांची तुमची शारीरिक चाचणी असेल, असे दोनशे गुण असतील. यांचे टप्पे आपण पाहिलेले आहेत, नाहीतर पूर्ण जाहिरातचा जो दुसरा व्हिडिओ आहे त्याचा आय बटनमध्ये तुम्हाला लिंक देण्यात येणार आहे वरच्या, किंवा वनरक्षक या यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही वनरक्षक भरती नावाचं प्लेलिस्ट शोधा आणि त्यामध्ये तुम्हाला सर्व व्हिडिओ जे असतील ते डिटेल्स मिळून जातील. तर याने सांगितलं की एकशे वीस गुणाची जी आहे तुमची लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे आणि लेखी परीक्षा ही पूर्ण राज्यात एका दिवशी घेण्यात येईल. त्यामुळे या अर्जाचा विचार करूनच आपल्याला लेखी परीक्षा ही ऑनलाईन पद्धती, हां विशेष म्हणजे ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. तर आता या लेखी परीक्षेमध्ये काय ओ एम आर शीटवर घेण्यात येईल, ऑनलाईन किंवा हां येथे बघू शकता तुम्ही ऑनलाईन पद्धतीने किंवा ओ एम आर शीटवर घेण्यात येईल. म्हणजे यांचा अजून काही निश्चित नाही आहे, पण साधारणतः ज्या परीक्षा आहेत त्या सगळ्या ऑनलाईनच होणार आहेत. यांनी सांगितलेलं आहे की जे बरोबर उत्तर असेल, बरोबर उत्तराकरता एक गुण, म्हणजे एकशे वीस प्रश्न एकशे वीस गुण, पण बरोबर जर उत्तर आलं तर एका प्रश्नाला एक गुण आणि चुकलं तर तुमचं पॉईंट पंचवीस गुण.
येथे तुमचा हा बदल आहे. येथे जे आहे ते पॉईंट पंचवीस आहे, पण इतर ठिकाणी तुमचे जे आहे ते ऑनलाईन परीक्षा होणार आहे. दुसऱ्या वन ऋतू वन विभागासाठी जर तुम्ही अर्ज केला असेल तर तेथे पॉईंट पन्नास गुण कापण्यात येणार आहेत, पॉईंट पन्नास याचा लक्षात ठेवायचा आहे. आणि यांचा अभ्यासक्रमसुद्धा हा वेगळा आहे, म्हणून हा व्हिडिओ स्पेशल बनवत आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की जो लेखी परीक्षेचा दर्जा आहे उच्च प्रमाणपत्र म्हणजे बारावीचा दर्जा राहील, एच एस सीचा राहील. मात्र म्हणजे जो सामान्य ज्ञान आणि बाकीचा जो विषय आहे त्यांच्यासाठी हा एच एस सीचा दर्जा राहील. मात्र इंग्रजी आणि मराठी, मराठी आणि इंग्रजी यांच्यासाठीचा जो दर्जा आहे तो दहावीच्या बेसचा राहील, म्हणजे दहावीच्या बेसचं तुम्हाला मराठी असणार त्यात. आता त्यामध्ये काय काय असणार आहे ते आपण व्यवस्थित बघूया. याच्यात त्यांनी सांगितलेलं आहे की सामान्य ज्ञान. आता सामान्य ज्ञानबद्दल जर आपण अभ्यास करायचा म्हटलं तर यामध्ये विशेषतः तुम्हाला अभ्यास करायचा आहे. यांचे जे प्रश्न असतील ते चाळीस असणार आहेत, तिकडे जे आहेत ते तीस प्रश्न आहेत. येथे आपण ध्यान ठे लक्षात घ्यायचं आहे. सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला भारत म्हणजे विशेषतः भारत, महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्राचं असलं तरी भारताचा आहे महाराष्ट्र, महाराष्ट्राचा राज्याचा इतिहास, इतिहासाचे साधारणतः तुम्हाला पाच प्रश्न विचारतील, भूगोलाचे तुम्हाला जवळपास दहा प्रश्न विचारतील, भारतीय संविधानाचे तुम्हाला जवळपास पाच प्रश्न विचारतील, सामान्य विज्ञानाचे तुम्हाला जवळपास पाच प्रश्न विचारतील. हे तुम्ही आकडे हे लक्षात ठेवायचे आहेत. तुम्हाला त्या त्या प्रमाणात त्याचा अभ्यास करायचा आहे. याच्यासाठी कुठले पुस्तकं वापरायचे आहेत यासाठी जर तुम्हाला आता वेळ कमी असल्यामुळे तुमची परीक्षा ही मार्च महिन्यात असं घ्यायचं यांनी ठरवलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला तात्याचा ठोकळा तुम्ही वाचून तुम्ही हा अभ्यास करू शकता, कारण की आता स्पेशली अभ्यास तुम्ही करू शकत नाही. तरी मी मागे नेहमीच व्हिडिओ टाकले होते की तुमची जी परीक्षा भविष्यात ही वन परीक्षा जी आहे ती लेखी होणार, त्यामुळे तेथून पासून ज्यांनी जर अभ्यास तुम्ही सुरू केला असेल तर तुम्हाला काही आता कठीण जाणार नाही. परंतु वेळेवर अभ्यास करता करणारे तात्याचा ठोकळाच दोन ते तीन वेळा वाचून काढणं हे तुम्हाला आता फक्त एकच मार्ग आहे. याच्यामध्ये तुम्हाला परत आपण बघूया इतिहास पाच गुण, भूगोल पाच गुण, भारतीय संविधान पाच गुण, सामान्य विज्ञान पाच गुण. फक्त भूगोलाचेच तुमचे दहा गुण असू शकतात. सामान्य विज्ञान, हवामान, क्रीडा याचे पाच गुण, क्रीडाचे पाच गुण, संस्कृती, चालू घडामोडी म्हणजे सगळे देते, पण याने वेगवेगळे दिलेले आहे. चालू घडामोडी जवळपास तुम्हाला दहा गुण, जैवविविधता, वने, वन्यजीव यांच्यासाठी साधारणतः दहा ते वीस गुणाचा तुम्हाला हा अभ्यास दिलेला आहे. आणि मित्रांनो, माहितीचा अधिकार अधिनियम हा जो आहे तुम्हाला हा पाच गुणासाठी विचारणार आहे, जो आर टी I दोन हजार पाचचा भारत सरकारचा आहे. याचा व्हिडिओसुद्धा आणि याचे सराव प्रश्नाचा संचसुद्धा एम पी एस सी कायदे म्हणून गेले तुम्ही वेब प्लेलिस्टमध्ये, तेथे माहिती अधिकाराचे सर्व जे मागील परीक्षेत आलेले, इतर परीक्षेत आलेले प्रश्न, सराव प्रश्न यांचंसुद्धा आपल्याला आहे आणि याचं जे पुस्तक मिळतं ते सुद्धा आपण विकत घेऊ शकता. आता सामान्य ज्ञानसाठी जर पाहिलं तर मित्रांनो याच्यासाठी जे आहे ते टेस्ट सिरीज आपण चालू करणार आहे. सध्या free test series sorry test series आपण ह्या चालू केलेल्या आहे. त्यांची लिंक किंवा त्या टेस्ट सिरीजचा जो ग्रुप आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे आहे किंवा कमेंट बॉक्समध्ये दिलेला आहे, तेथून तुम्ही त्या टेस्ट सिरीजला जॉईन करा. आपणास विनंती आहे की आपण जॉईन करा. तेथे आपल्याला सर्व टेस्ट सिरीजचे जे आहेत त्या लिंक दिलेले आहेत. या ठिकाणी आता सर्व लिंक देणे शक्य नाही आहे, तरी चार पाच लिंक दिलेले आहेत, तेथून आपण त्या सर्व टेस्ट सिरीज जे आहेत ते डाउनलोड करू शकता.
पुढचा जो विषय आहे तो बौद्धिक चाचणीचा. पुढचा जो विषय आहे तो बौद्धिक चाचणीचा. बौद्धिक चाचणीमध्ये आपणाला वीस गुण विचारणार आहे, वीस गुणासाठी प्रश्न विचारणार आहेत. वीस गुणामध्ये काय की पहिला जो गट आहे तो अ गट आहे. अ गटमध्ये तुम्हाला काय विचारणार आहे, जवळपास अ गटासाठी तुम्हाला बौद्धिक चाचणीमध्ये दहा गुण विचारणार आहेत बौद्धिक चाचणी संख्यात्मक योग्यतेसाठी, आणि दहा गुणाचे प्रश्न राहतील तुम्हाला तार्किक क्षमतेचे. आता आपण बघूया संख्यात्मक योग्यतेमध्ये काय काय विचारणार आहे. संख्यात्मक योग्यता म्हणजे आपल्या हिशोबानं गणित, म्हणजे तुम्हाला गणित दहा मार्कासाठी आणि बुद्धिमत्ता जी आहे ती दहा मार्कासाठी असेल. याच्यासाठी तुम्ही चौथीचं किंवा सातवीचं जे आहे ते स्कॉलरशिपचं पुस्तक जे आहे ते यूज करू शकता. इतर कुठलेही पुस्तकं तुम्ही वापरू नका, ते स्कॉलरशिपचे पुस्तकं जे आहे ते तुम्ही वाचू शकता. सातवीचं तुम्ही वाचा, त्याच्या बाहेरचा तुम्हाला कुठलाही प्रश्न हा येणार नाही आहे. त्यात संख त्यामध्ये जे आहे ते मुख्य म्हणजे शेकडेवारी आहे, सरासरी आहे, प्रमाण आहे, व्याज आहे, नफा आहे, तोटा आहे, सूट आहे, काळ आहे. याच्यासाठी मी असं कुठलं काही पुस्तक रिकमेंड करणार नाही आहे, तरीसुद्धा आपल्यासाठी लिस्टचं जी यादी आहे तो व्हिडिओ मी नक्की बनवेल, तरीसुद्धा तुम्हाला सध्या सांगत आहे. याच्यासाठी तुम्ही अनिल अंकलगी या सरांचं तुम्ही पुस्तक वापरू शकता, दोघांसाठी सुद्धा. राणे सरांचं जो बुद्धिमत्ता आहे याच्यासाठी सुद्धा वापरू शकता. सिम्प्लिफाईड वगैरे आहे तर त्यांचा जो दर्जा आहे तो एम पी एस सी लेवलचा आहे, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही जे आहे ते स्कॉलरशिपच्या परीक्षेचं जे आहे ते गणित आणि बुद्धिमत्तेचं पुस्तक तुम्ही जरी वापरलं तरी तुम्हाला भरपूर व्यवस्थित होऊन जाईल. कारण की तुमच्याकडे एक तर वेळ कमी आहे, तुम्हाला तात्याचा ठोकळा गणित बुद्धिमत्तेसाठी ते वाचायचे दोन पुस्तकं आणि मराठीसाठी वाळंबे सराचं पुस्तक वाचायचं आहे. इंग्रजीसाठी तुम्ही शेख सर किंवा बाळासाहेब शिंदे सर यांचे जे पुस्तकं आहे ते तुम्ही वाचू शकता. आणि या वेच्या लिस्टखाली सुद्धा लिस्ट त्या पुस्तकांची लिस्ट दिलेली आहे, तेथून सुद्धा तुम्ही ते पुस्तक खरेदी करू शकता. आता यात काम, काळ, वेग, संख्या पद्धती असे खूप सारे प्रकरण आहे. साधारणतः एका प्रश्न प्रकरणावर एक एक प्रश्न विचारण्यात येणार आहे. काळकाम, रेल्वे वगैरे अशी जी आहे ते यांचे जे काळकाम म्हणजे चार माणसं किती दोन दिवसात काम करतात तर तीन माणसं किती दिवसात काम करतील असे पद्धती असणार आहेत. आता पुढचा जो गट आहे तो बघूया आपण तार्किक क्षमताचा. आता तार्किक क्षमतेमध्ये जर आपल्याला पाहायचं असेल तर दहा प्रश्न विचारण्यात येतील. याच्यासाठी आपल्याला परत तेच पुस्तक माहिती आहे. आता संकेत किंवा संकेत उघडणे म्हणजे कोड असतात त्याचं डिकोड करणे किंवा वेगळा शब्द ओळखणे, वेगळा गट ओळखणे. उदाहरणार्थ तुम्हाला चार राज्य राजधान्या म्हणजे तीन राजधान्या दिल्यात राहतील आणि एक शहर देण्यात येईल, त्यातलं तुम्हाला ते वेग ओळखायचं आहे. किंवा वेगवेगळ्या देश गटाचे देश राहतील त्यातलं ओळखायचं आहे, किंवा प्राणी राहतील. तुम्हाला याच्यामध्ये काय कोड कोडिंग डिकोडिंग करायचं आहे किंवा असे चार अंक राहतात त्यात तुम्हाला ओळखायचं, इथं पाच दोन तीन असे खूप सारे गट दिले राहतील, त्यातले रिकामी जागा तुम्हाला भरायचे आहेत. किंवा सांकेतिक संख्याचिन्ह किंवा तुम्हाला जे आहे ते आकृत्या राहतील, वेन डायग्राम म्हणतात त्यांना, एकसारख्या आकृत्या असतील, त्यातलं तुम्हाला वेगळी आकृती कोणती आहे ते तुम्हाला ओळखायची असणार ओळखायची असेल.
आणि नंतर आहे ते सांकेतिक संख्या किंवा तुम्हाला पुढे घेऊ उत्तर दिशा, दक्षिण दिशा, नाते वर्गीकरण किंवा ते बैठक व्यवस्था असे तुम्हाला हे प्रश्न असणार आहेत. त्यामध्ये काय भिन्नता, मांडणी, साधर्म्य, आप्तसंबंध म्हणजे नातेसंबंध, त्याच्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न येणार आहे. त्यामुळे तुमचं जो आहे ते सांख्यिक क्षमतेपेक्षाही तुम्ही जे तार्किक क्षमते तुमचे गुण आहेत ते तुम्हाला नक्की मिळू शकतात. आता जो पुढचा विषय आहे तो आहे मराठी भाषा. मित्रांनो, आपणास परत एकदा की हा जो अभ्यासक्रम आहे एफ डी सी एमसाठी आहे, कृपया लक्षात कर घ्या. एफ डी सी एम वनरक्षक वन विभागासाठी वेगळा अभ्यासक्रम आहे. वन विभागासाठी तीस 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 आणि तीस असा अभ्यासक्रम आहे. वन विभागाचा अभ्यासक्रम हा वेगळा आहे, त्यामुळे हा अभ्यासक्रम तुम्ही वन विभागासाठी लागू करू नका. आणि वन विभागासाठी जी जी मायनस जी सिस्टीम आहे ते पॉईंट पन्नास आहे, तुमच्यासाठी जे पॉईंट सिस्टीम आहे ते पॉईंट पंचवीस आहे, म्हणजे वन फोर आहे. तुमच्यासाठी वन फोर आहे, त्यांच्यासाठी वन एस टू आहे. तर मराठी भाषेचा जर विचार तुम्ही जर अभ्यास करायचं म्हटलं तर तुम्ही मराठी भाषेसाठी व्याकरणासाठी मोळा वाळंबे सरांचं जे पुस्तक आहे ते तुम्ही वापरू शकता किंवा बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वापरू शकता. हे दोन पुस्तकं तुम्ही कुठलंही एक पुस्तक वापरलं तरी चालेल. आणि साधारणतः मराठी विषयाचा जर अभ्यास करायचं म्हटलं तर दहा गुण हे तुमचे शब्दसंग्रहासाठी आहेत आणि मराठी इंग्रजी आणि दोघांचंही सेम आहे. दहा गुण जे आहेत ते तुमच्या शब्दसंग्रहासाठी असतील आणि दहा गुण हे तुमचे व्याकरणासाठी असतील. म्हणजे असं या म्हणजे मराठीचं वीस गुणाची विभागणी आणि इंग्रजीसुद्धा वीस गुणाची अशी तुमची विभागणी होणार आहे. तर आता आपण प्रथम मराठीचं बघूया. तर शब्दसंग्रहामध्ये काय काय आहे? शब्दसंग्रहामध्ये तुम्हाला काय असणार आहे? समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, एका शब्दाचे अनेक शब्द, शब्दसमूहाबद्दल शब्द, व्याकरण, म्हणी सॉरी वाक वाक्यात उपयोग, म्हणी, अशुद्ध शब्द, शुद्ध शब्द, म्हणजे हे शब्दाबद्दलचे सगळे तुम्हाला उदाहरणार्थ आता तुम्हाला फरक ओळखा, दिन असा राहील दिलेला आणि एक दिन असा राहील, यातला फरक ओळखा. समजा आता चंद्राचे जे वेगवेगळे शब्द, सूर्याचे शब्द, पृथ्वीचे शब्द, असे शब्द तुम्हाला हे पाठ करायचे आहेत. आणि दहा गुणासाठी तुम्हाला साधे वाक्य ओळखा, समानार्थी वाक्य सॉरी विधानार्थी वाक्य ओळखा, केवल वाक्य ओळखा, व्याकरण ओळखा, विरामचिन्हे ओळखा, असे तुम्हाला ते राहतील दहा गुणासाठी. किंवा एकवचन ओळखा, अनेकवचन ओळखा, स्त्रीलिंग ओळखा, पुल्लिंग ओळखा, याच्यासाठी तुम्ही वाळंबे सर किंवा शिंदे सरांचं पुस्तक तुम्ही वापरू शकता. तर इंग्रजीसाठी सुद्धा सेम आहे, तुम्हाला व्होकॅब्युलरी असणार आहे. सेम सांगितलं आहे की तुम्हाला ग्रामर मिस्टेक ओळखा किंवा वेगवेगळे जे आहेत ते क्रियापद वापरा. दहा गुणांसाठी तुम्हाला पंक्च्युएशन किंवा वेगवेगळ्या म्हणी असतात, काही तुम्हाला वन वर्ड सबस्टिट्यूशन राहतात, opposite word, sim similar word, synonyms, antonyms अशा प्रकारे दहा मार्क राहतील. आणि दहा गुणासाठी तुम्हाला काय सा सिम्पल सेंटेन्स म्हणजे साधे वाक्य, ग्रामर असेल, इडियम्स असतील, इंग्रजीत इडियम्स राहतात त्या इडियम्स असतील किंवा फ्रेजेस असतील किंवा त्यांचे अर्थ असतील. अशा प्रकारे हा जो एकूण वीस गुणासाठी तुम्हाला इंग्रजी आणि मराठी भाषेचा हा जो आहे तो अभ्यास असणार आहे. तर या इंग्रजीसाठी मित्रांनो आपण बाळासाहेब शिंदे सरांचं किंवा एम जे शेख सरांचं जे इंग्रजीचं पुस्तक आहे ते तुम्ही वापरू शकता. पण मी तो आपणास रिकमेंड करेल, तुम्हाला जर हा खरंच हे पेपर काढायचे असतील मित्रांनो तर आतापर्यंत जेवढे वनरक्षकचे जे परीक्षांचे पुस्तकं झाले झा परीक्षा झाले असतील कदाचित कुठल्याही पदासाठी किंवा ग्रामसेवक तलाठी पदासाठी ज्या मागील वर्षी प्रश्नपत्रिका जर तुम्ही वाचून काढल्या तरी त्या परीक्षेतले तुम्ही मराठी आणि इंग्रजी विषय लक्षात द्या, ग्रामसेवक किंवा तलाठीमधल्या कुठल्याही इंग्रजी आणि मराठी विषयाचे जेवढेही कुठलेही एक प्रश्नपत्रिका तुम्ही घ्या, प्रश्नसंच मागील वर्षीचा, तेवढे जरी तुम्ही त्यातले मराठी आणि इंग्रजी जरी प्रश्न केले तरी त्याच्या त्या प्रश्नाच्या बाहेर तुमचा एकही प्रश्न हा जाणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही त्यातले इंग्रजी टोटल प्रश्न जरी केले आणि तुम्हाला सर्व परीक्षेचा जो दर्जा किंवा प्रश्नांचा जो पॅटर्न आहे तो तुम्हाला कळून जाईल. सेम पॅटर्न असणार आहे. इंग्रजीचं ग्रामर परीक्षा कुठलीही असो, इजला इजच म्हणतात, वाजला वाजच म्हणणार आहेत, काळ कुठेही बदलत नाही. त्यामुळे आपण तेथून अभ्यास हा करू शकता. तरी आपल्यासाठी मित्रांनो मी नवीन व्हिडिओ तयार करून तुम्हाला पुस्तक लिस्ट हे टाकून देणार आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो यांनी परत सांग आपल्या परीक्षेबद्दल थोडं अजून ज्ञान बघूया की सदर परीक्षा ही वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे एम सी क्यू म्हणतात याला, मल्टिपल चॉईस टाईप अशा पद्धतीचे राहणार आहे. आणि यांचे काय सांगितलं आहे की लेखी परीक्षा निकाल हा जाहीर केलेल्या निकालाच्या आधारावर प्रादेशिक निवड समितीकडून रिक्त पदाच्या एकाच पाच म्हणजे एक जागा असेल तर तुम्हाला पाचच हे राहणार आहे. मित्रांनो या जाहिरातमध्ये यांनी पंचेचाळीस टक्क्याचं प्रमाण दिलं नाही आहे, पण मागील जे जाहिरात या वनरक्षक पदासाठी त्यांनी सांगितलेलं आहे की जोपर्यंत किमान तुम्हाला पंचेचाळीस टक्के प्लस जर तुम्हाला मार्क मिळाले नाही तर तुम्हाला पुढच्या पुढच्या पाच याच्यामध्ये तुम्हाला घेण्यात येणार नाही आहे. त्यामुळे आपण कमीत कमी पंचेचाळीस टक्के गुणाचा जो क्रायटेरिया तो पूर्ण करण्याची आवश्यकता आहे. मित्रांनो आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना जे वनरक्षकसाठी पात्र असतील त्यांना शेअर करा आणि कुठल्या तरी इतर ग्रुपवर नक्की हा शेअर करा. म्हणजे काय असेल की तुमच्यासारखे ग्रामीण भागातील विद्यार्थी असतील त्यांना या प्रत्येक गोष्टीचं जे ज्ञान आहे नक्की मिळायला हवं आणि ते सुद्धा वंचित राहिले पाहिजेत नाहीत. तुम्हाला जर काही सूचना कमेंट असतील तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की करू शकता. तुमच्या कमेंटच्या उत्तर द्यायला एक ते दोन दिवस तुम्हाला उशीर लागू शकेल, परंतु मी तुमच्या कमेंट्सना नक्की कमेंट्स करेल. धन्यवाद. आणि सॉरी मित्रांनो, परत एकदा आपल्याला जर याची जी लिस्ट आहे डाउनलोडची लिस्ट, ही लिस्ट जर लागत असेल तर आपण डाउनलोड बॉक्समधून आपण ही डाउनलोड करू शकता. धन्यवाद.